गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. तर मी आलो आहे वॉकिंगला. हे बघा, रेल्वे ट्रॅकवर रेल्वे आलेली आहे. गेली बघा रेल्वे. तर दुसरी रेल्वे येते या ट्रॅकवरनं. एका ट्रॅकवरनं मी चाललो होतो, त्याच्या बाजूच्या ट्रॅकवरनं आता दुसरी रेल्वे येईल, ती पण तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर पाचशे दिवस पाचशे बिझनेस आयडियांचे शॉर्ट्स मी अपलोड करणार आहे. तर काल एक शॉर्ट्स अपलोड झालेला आहे, तो नक्की बघा. तो जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर पाचशे दिवस पाचशे बिझनेस आयडिया आपण शेअर करणार आहे. अशा छान छान बिझनेस आयडिया पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या काही सजेशन नक्की कमेंट करून सांगा. आपण तसे बदल आपल्या चॅनलमध्ये नक्की करणार आहोत. तर आपल्या चॅनलवर आता शॉर्ट्स अपलोड होत आहेत, त्यातला एक काल अपलोड झालेला आहे, तो नक्की जाऊन बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला ते देखील कमेंटमध्ये नक्की सांगा मला. आता दुसऱ्या ट्रॅकवरनं रेल्वे येत आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, अजून लांब आहे पण येईलच ती दोन मिनटामध्ये. हे बघा, तर तुम्हाला आपल्या चॅनलवर बिझनेसचे शॉर्ट्स पाहायला मिळतात, ते तुम्हाला आवडतात का ते कमेंट करून मला नक्की सांगा. आपल्या चॅनलला सपोर्ट करा. बऱ्यापैकी व्ह्यूज आता यायला सुरुवात झालेली आहे, तर नक्की इथनं पुढे देखील तुमचा असाच सपोर्ट राहील यासाठी मी आशा करतो. आणि आपल्या चॅनलवर असेच अपलोड व्हिडिओ करत राहणार आहे मी. तर बघा, ही दुसरी ट्रेन आलेली आहे, तुम्हाला म्हणलं होतं मी तसं. हे बघा, ते दोन ट्रेन जातात रोज. गेली बघा ट्रेन. तर दोन्ही ट्रेन तुम्हाला दाखवल्या आणि आपल्या चॅनलवर जे छो बिझनेस शॉर्ट्स अपलोड होतात ते नक्की पहा आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.